कागल शहरातील बावीस इमारती धोकादायक असल्याचं नगरपालिकेच्या निदर्शनास आलंय. या इमारती जीर्ण, धोकादायक आणि मोडकळीस आल्या आहेत. इमारतींचा हा भाग अथवा इमारत पाडण्यात याव्या, या इमारतींमुळे काही धोका झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील, अशा आशयाच्या नोटिसा संबंधित इमारत मालकांना नगरपालिकेकडून पाठवण्यात आल्या आहेत.
दरवर्षी पावसाच्या सुरुवातीपूर्वी कागल नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून निवासी आणि व्यावसायिक इमारतींची पाहणी केली जाते. इमारत सुस्थितीत नसेल आणि ती धोकादायक बनली असेल तर संबंधित मालकांना नोटीस पाठवून इमारतीबाबत सतर्कता बाळगण्याची सूचना केली जाते. नगरपालिकेकडे यापूर्वी सात जुन्या धोकादायक इमारतींची नोंद आहे. नगरपालिकेच्या वसुली विभागानं इतर पंधरा इमारतीमधील काही इमारतींचा भाग आणि इमारती धोकादायक असल्याची माहिती प्रशासनाला दिली आहे. पावसाळ्यात अशा इमारतींचा धोका होऊ शकतोय, त्यामुळे नगरपालिकेकडून सतर्कता बाळगली जाते. धोकादायक जीर्ण झालेल्या इमारतींच्या मालकांना नोटीस देऊन इमारत उतरून घेण्याच्या नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. धोकादायक बांधकाम काढून घेतलं नाही तर होणाऱ्या दुर्घटनेला इमारत मालक जबाबदार राहील असं नोटिसीत म्हटलंय.